एका आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या कुटुंबाचा संघर्ष, शिक्षणासाठीची परवड, एका आईची व्यथा. मॅक्स महाराष्ट्राच्या बातमीनंतर मिळाली मदत.
तर आम्ही आईचे दागिने बँकेमध्ये ठेवून, तारण ठेवून आणि पुन्हा लोन काढलंय आता.
ठरवलं प्रतीक्षाला म्हणलं थांबायचं नाही, स्वप्न करायचीच पूर्ण. किती अडचणी आल्या तुमचे शिक्षण आपल्याला पूर्णच करायचे. माझ्यावर किती परिस्थिती आली, किती त्रास झाला तरी शिक्षण मात्र करायचं. माझ्यावर जी परिस्थिती आली ती माझ्या मुलीवर नाही यायला पाहिजे. जबाबदाऱ्यातून मोकळं व्हा. आता मोठ्या पोरीस लग्न करून टाका लागी.
का शेतकऱ्याच्या मुलांनी स्वप्न बघायची नाही? सगळ्यांनी ऐकलं की आत्महत्या केली आहे एका शेतकऱ्यानं, तेव्हा तालुका स्तरावर काही अधिकारी तर नाही म्हणता येईल, पण आमचे जे राजकीय कार्यकर्ते वगैरे होते ते येऊन गेले, भेटून गेले, पंचनामा वगैरे करून गेलेत, पण आजपर्यंत मदत वगैरे काही पदरात पडलेली नाही.
माझे पती भगवान जाधव यांनी 10 जूनला कर्जाला कंटाळून शेतकरी आत्महत्या केली. त्यावेळेस शेतकऱ्यावर बऱ्याच घोषणा झाल्या आणि सांगितलं की तुम्हाला आर्थिक मदत देऊ, पण तब्बल 7 महिने उलटून गेले तरी आम्हाला कोणी आर्थिक मदत दिली नाही. त्याच्यानंतर प्रियदर्शिनी ताईंनी माझा इंटरव्ह्यू घेतला आणि त्यांनी त्याची पाठपुरावा करून आम्हाला 15 जानेवारीला 1 लाखाचा चेक मिळवून दिला. त्याबद्दल मी प्रियदर्शिनी ताई आणि Max Maharashtra यांचे धन्यवाद करते. ताई धन्यवाद.
छोट्या बातम्या कव्हर करायला माध्यमांना वेळ कुठे? हा काय बोलला तो काय बोलला मध्ये गुंतलीये मीडिया. अशा वेळी तुमच्या आमच्या प्रश्नांना वाचा फोडणारं आपल्या हक्काचं एकमेव विचारपीठ Max Maharashtra.